Hi guys, welcome back to my YouTube channel. तर आत्ता वाजले संध्याकाळचे 6 वाजून 10 मिनटं. सो माझं आता पाणी वगैरे भरून झालेलं आहे. तर आता आपण देवपूजा करून घेऊया. हे बघा, हे मी मार्गशीर्ष महिन्याचा दुसरा गुरुवार आहे. तर हे बघा, ही अशी मी पूजा केलेली आहे. पूजा कशी झाली ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता आपण 6:30 वाजता देवपूजा करायला घेऊया. आणि हे बघा, इथे मी गाणे लावलेले आहे. हा, तर आपण थोड्या वेळाने पूजा वगैरे करून घेऊया. आणि आज मी नैवेद्यासाठी शिरा बनवणार आहे. तो मी कसा बनवणार आहे हेही तुम्हाला थोड्या वेळाने सांगणार आहे. खूप दिवसानंतर ब्लॉग टाकणार आहे, त्याच्यामुळं समजून घ्या मला. तर गाईज, आता आपण पहिला बनवूया शिरा. तर चला, मी तुम्हाला दाखवते शिरा कसा बनवायचा. तर गाईज, मी आता जेवण बनवायला घेते. तर हे बघा, इथे मी भात लावलेला आहे. इथे काय बोलतात त्याला, पावटं, I think पावटं बोलतात. ते मी भिजत ठेवलेले, ते आता मी शिजवायला टाकले. आणि इथे मसाला करून घेते. हे बघा, इथे खोबरं भाजून घेतलेलं आहे. आणि आज जेवणामध्ये असणार आहे भात, पावट्याची आमटी, कांदा भजी, चपात्या आणि शिरा असं मी नैवेद्य बनवणार आहे. तर चला, आता आपण पटापट जेवण बनवून घेऊया. तर गाईज, हे बघा, इथे मी तूप हे ना मेल्ट करायला ठेवलेला आहे. हा घेतलेला आहे मनुका, काजू, हा घेतला आहे रवा, साखर घ्यायची आहे, ह्या दोन इलायची. हा एवढा कमी, आमच्या घरात कोणीही जास्त खात नाही, त्याच्यामुळे कमी बनवणार आहे. इथे माझा कुकर झालेला आहे, भात पण झालेला आहे, मसाला वाटायचा आहे, पण कोथिंबीर नाही आहे, त्याच्यामुळे हे पेंडिंग ठेवले. आणि इथे पीठ मळून ठेवलेलं आहे. तर आता आपण पटकन शिरा बनवून घेऊया. आता तूप तर तापलेलं आहे, तर मी पटापट रवा वगैरे शेकून घेते, सांगते तुम्हाला कसं करायचं. हे बघा गाईज, मी आता मस्त भाजायला ठेवलेला आहे. बघा गाईज, असा ब्राऊन होईपर्यंत फ्राय करायचा आहे. गोल्डन ब्राऊन झाला पाहिजे. माझ्या मते झालेला आहे. मी त्याच्यामध्ये इलायची टाकलेली आहे. आता आपण पाणी टाकूया. आपल्याला एकदम सुटसुटीतच बनवायचं आहे. हे बघा, एवढं मी आता पटकन साखर टाकून घेते. तर हे बघा गाईज, मी सगळं टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला ना ह्या रव्याची एक मस्त वाफ काढून घ्यायची आहे. तूप सुटेपर्यंत आपण एक स्लो गॅसवरती वाफ काढून घेऊया. मी सगळं इलायची, काजू, बदाम, मनुका वगैरे सगळं टाकलेलं आहे. अशा पद्धतीने एकदम सोप्या पद्धतीत आपला शिरा रेडी आहे. आता मी पटापट चपाती आणि भाजी घालून घेते, आमटी वगैरे. चला तर गाईज, हे बघा आपला शिरा रेडी आहे. हे बघा, मस्त तूप वगैरे तुम्हाला दिसत असेल. हे बघा, छान शिरा झालेला आहे. हा एवढाच बनवलेला आहे कारण की घरी कोण खात नाही, त्याच्यामुळे हा फक्त नैवेद्यापुरती. आता नैवेद्य झालेला आहे. आता मसाला वाटून घेतलेला आहे. आता मी आमटी बनवणार आहे आणि चपात्या करायच्या आहेत. तर मी तुम्हाला सगळं झाल्यावरती भेटूया. अजून मला पुस्तक पण वाचायचं आहे, तर आपण पुस्तक पण वाचताना भेटूया. बाय. तिला म्हातारीचे रूप देखवले. श्री महालक्ष्मी म्हणाली, माझे नाव कमलाबाई. ए, हे कर, जा बंद कर. ओके, तुझा अवतार पाहून तुला त्या हाकलूनच देते. तू इथेच थोडा वेळ आडोशाला थांब. म्हातारीला राग आला. ती संतापून म्हणाली. म्हातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली. म्हणून म्हातारीला पाणी दिले, नमस्कार केला.